श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मी आले माझ्या बहिणीच्या घरी हळदी कुंकवाला. तिने मला बोलवलं होतं चौदा तारखेला संक्रांती दिवशी, पण मला काही टाईम भेटला नाही तिच्या घरी यायला हळदी कुंकवाला संक्रांती दिवशी. मग मी आज आले अचानक सरप्राईज द्यायला तिला. तर हे बघा, हे माझ्या बहिणीचं घर आहे. तिने स्वतः एक गुंठ जागा घेऊन घर बांधलेलं आहे. आणि हे पहा, हे तिचं पार्किंग आहे. आणि मी आता तिला अचानक सरप्राईज देणार आहे. तिला माहिती नाही, मी तिला कॉल पण नाही केलेला की मी येणार आहे म्हणून. आणि आता मी निघाली आहे आतमध्ये. बघू आपण काय करते. हे बघा, हे स्वामींचं घर आहे. मी आणि माझी बहीण स्वामी भक्त आहे. हे पहा, हे स्वामींचं घर आहे. आम्ही स्वामींच्या घरात राहतो. सगळ्यांनी स्वामींचं दर्शन घ्या. आता बघा माझी बहीण, मी दरवाजा वाजवते, कशी सरप्राईज होते बघा. आणि थोडी रागाला पण जाईल, कारण तिला जेव्हा मला कॉल केला तेव्हा मी आली नाही. अरे बापरे, पण हसली, नाही गेली रागाला. मला वाटलं रागवती का काय, पण हसली. तशी नाही जाणार, समजूतदार आहे तशी. तिला माहिती आहे बहिणीला काम असतं. ते बघा, तरी पण काय म्हणते, किती दिवस झालं तुला बोलवले, आत्ता आली. पण हसून बोलते, रागात नाही बोलत. ठीक आहे बाबा, वाचले मी, नाहीतर म्हणलं आता काही खरंच नाही, काय करते काय माहिती. हे माझ्या बहिणीचं घर आहे. ही माझ्या भावाची मुलगी आहे. एकदम खटपटी, लय खटपटी आहे, लय म्हणजे लय खटपटी माझ्या भावाची मुलगी आहे ती. आता म्हणलं चला लवकर आपण आले तिच्या घरी तर आपण पटकन. एवढी धाप भरलेली मला चालून चालून, कारण मी शॉपपासून तिथपर्यंत चालत आले होते. म्हणलं चला आता फ्रेश व्हावं, थोडं बसले जरा, आराम केला, धाप भरलेली, मग फ्रेश झाले जरा. फ्रेश होऊन घ्यावं म्हणलं, कारण घाम भरपूर आला होता, त्याच्यामुळे म्हणलं जरा फ्रेश व्हावं. फ्रेश झाले. आता हे आहे बेडरूम आहे माझ्या बहिणीचं. तोंड वगैरे पुसून घेतलं, तयार व्हावं म्हणलं जरा, हळदी कुंकू करायचं आहे, व्हिडिओ काढायचा आहे, त्याच्यामुळं म्हणलं जरा असं तयार व्हावं, व्हिडिओमध्ये जरा चांगलं तर दिसलं पाहिजे. तोपर्यंत माझी बहीण आली मला पाणी घेऊन, पाणी दिलं तिने. हे बघा, खटपटीपणा काही बंद होत नाही हिचा. <laughs> हाय म्हणते सगळ्यांना बघा, क्यूट आहे, छान आहे, कशी हसते बघा. आत्तीला कौतुकच असतं भावाच्या मुलींचं. <laughs> क्यूट आहे पण. आणि आता बघा, माझ्या बहिणीने माझ्यासाठी मस्त चहा ठेवला आहे. तिला माहिती आहे की मला सपक चहा आवडतो, त्याच्यामुळे ती चहा बनवते माझ्यासाठी. आणि गरमागरम लागतो प्यायला, त्याच्यामुळं बनवायला लागली माझ्यासाठी चहा. आणि म्हणते आता तू दोन तीन तास थांब आल्यासारखी, जाऊ नको लवकर. आली चहा घेऊन. आता आम्ही दोघी मिळून चहा पिणार आहे मस्तपैकी. मी तिने आणलाच नव्हता, तिला मी म्हणलं घेऊन ये ना तू पण. छान बनवलं आहे मस्त. आम्ही दोघीच गेलो होतो हे कप आणायला. ते जे कप आहेत ना, ते आम्ही दोघी गेलो होतो दुकानात आणायला कप. छान आहे डिझाईन असे, आपलं माठ असतो ना माठ, त्या माठाचा कलर आहे, छान आहे. दोघी मिळून चहा पित होतो, मस्त गप्पा मारल्या. बहिणी बहिणी एकत्र आल्या की गप्पा काय मग कमीच होत नाहीत. कारण ती म्हणत होती मला का आली नाही तू, एवढं तुला बोलवलं तीन चार दिवस झाले, काय करणार वेळ भेटत नाही, त्याच्यामुळे आली नाही म्हणलं. आणि तिचं चाललं होतं की संक्रांतीला तू आली नाही ववसायला, आम्ही दोघी गेलो, तू का नाही आली? तर मला जरा थोडासा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळं मी घरीच ओसलो होतो, मी आले नव्हते. आणि दाखवत होते मोबाईलमधले व्हिडिओ वगैरे, मी घरीच ओसलं होतं ना, कशी तयारी केली काय केली ती चाललं होतं आमच्या दोघींचं बोलणं. म्हणलं हे बघ मी असं केलं, कारण मी काही तयार नव्हते झाले, नॉर्मलच होते, त्याच्यामुळं थोडंसं प्रॉब्लेम असल्यामुळं मी काही एवढी तयारी नव्हती झाली, पण मी ओसलं, घरातच ओसून घेतलं. आणि आमच्या गप्पा होत्या तोपर्यंत आमच्या भाऊजाईंनी एंट्री मारली. ही बघा आमची हसतमुख भाऊजाई, एकदम एकदम हसतमुख, म्हणजे ती भाऊजाई कमी आणि आमची मैत्रीण आणि बहीण जास्त अशी भाऊजाई आहे आमची. मी मला तयार होऊन घ्यावं, कारण आता व्हिडिओ काढायचे होते हळदी कुंकू हे करताना, त्याच्यामुळं म्हणलं की तयार व्हावं, केस वगैरे लयच कसे तरी झाले होते. आणि माझी भाऊजाई म्हणत होती तुमचं ऑपरेशन झाल्यापासून तुमचे केस खूपच गळायला लागलेत आणि केवढे झालेत पातळ, जरा लक्ष द्या ताई, कारण माझं ऑपरेशन झालं ना मोठं, त्याच्यामुळं भाऊजाईला जरा टेन्शन आलं होतं माझ्या की बाबा केस किती छोटे झालेत ताई, लक्ष द्या, हे बघा किती पातळ झालेत, टक्कल पडल्यासारखं व्हायला लागले तुम्हाला, कारण माझं मोठं ऑपरेशन झालं होतं पिसोडीचं, त्याच्यामुळं चाललं, काळजी असतेच भाऊजाईला, कारण ती बहीण कमी आणि भाऊजाई म्हणजे भाऊजाईच बहिणीसारखी आहे आम्हाला, छान आहे. बहीण पण माझी म्हणत होती अगं लईच कसे तरी झाले, कसं असतं बहिणीलाच काळजी असते आणि भाऊजाईला पण, दोघी माझ्या बहिणीच आहेत, भाऊजाई नाही आहेच, ती बहीणच आहे आमची. त्याच्यामुळं चालल्या होत्या गप्पा, काय चाललं आहे. मग मी सांगत होते त्यांना की बाबा मला गोळ्या भरपूर आहेत ना, गोळ्या खाल्ल्यामुळं जरा जास्त गोळ्या खाल्ल्या ना की केस गळायला चालू होतात, ते गोळ्या जास्त खाल्ल्यामुळं केस गळती चालू झाली होती मला जास्त. आणि हे इकडून आमच्या भावाची मुलगी आमचा व्हिडिओ काढत होती, तिचे बघा बोटं कशी मध्ये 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 आणते ते. तोपर्यंत बहिणीने तयारी केली हळदी कुंकवाची, तिने हळदी कुंकू आणलं आणि मला लावत होते हळदी कुंकू, कारण मी आले नव्हते. बहीण म्हणत होती काय तयारी नाही काय नाही, काय काय म्हणतील लोकं की बाबा बघा ह्या ड्रेसवर हळदी कुंकू करतात. म्हणलं काय नाही गं, एमर्जन्सीला सगळे समजून घेतात, आपलेच आहेत सगळे, जे आपले सबस्क्रायबर आहेत फॉलोवर आहेत ते आपले घरचेच आहेत, बहीण भाऊ, ते कशाला काय म्हणणार आहेत आपल्याला. त्याच्यामुळे म्हणलं नको टेन्शन घेऊ, असतं असं होतं. आणि हे माझ्या बहिणीने मला प्लेट दिली, मी म्हणलं ही प्लेट मला तिने फो पोहे खायला दिले, कारण मला जास्त पोहे आवडत नाहीत ना, थोडेसे आवडतात. मग ती म्हणली छोटूशी प्लेट तुझ्यासाठी आहे म्हणली ही. आणि मग म्हणलं चल लवकर, माझ्या भाऊजाईला तिच्या घरी पण जायचं होतं, मग तिच्या घरी जायची तयारी चालू झाली. म्हणलं चल बाई लवकर, मला जायचं आहे कामावर. मग निघालो आम्ही आता माझ्या भाऊजाईच्या घरी, कारण माझी बहीण आणि भाऊजाई जवळजवळच राहतात, एक शंभर मीटरचं अंतर आहे. तोपर्यंत माझ्या बहिणीचा मुलगा आला, माझा लाडका आहे तो, छोटूसा लहान मुलगा आहे तो, त्याच्यापेक्षा मोठा आहे तो, बाहेर गेला होता, हा छोटा मुलगा माझा लाडका आहे. मग आता आम्ही निघालो भाऊजाईच्या घरी. <laughs> स्वाती व्हिडिओ काढत होती, निघालो ते दाखवत होते की निघालो आहे आम्ही भाऊजाईच्या घरी. थोडंच अंतर आहे, शंभर मीटरचं अंतरावरती राहते माझी भाऊजाई आणि ही माझी बहीण इथं राहते.
तर आता आम्ही निघालो होतो भाऊजीच्या घरी. हे पहा, आलो आम्ही आता भाऊजीच्या घरी. तिथल्या तिथं चालले, पण मला ऑपरेशन झाल्यामुळे थोडंसं धाप भरती जास्त, थकल्यासारखं होतं लगेच थोडं चाललं की. मग ही माझी मावशी आहे. मला आई नाही आहे, माझी आई एक्सपायर झालेली आहे, पण माझे आईची जागा माझ्या मावशीने पूर्ण केली. कारण जेवढं आई करते ना तेवढं माझ्या मावशीने माझ्यासाठी केलेलं आहे. आणि ही माझी मावशी कमी पण आई जास्त आहे, माझी आईच आहे ही. मग आले, कारण माझं हिच्याकडं पण जाणं होत नाही जास्त, दुकानात असते मी जॉबला, त्याच्यामुळं होत नाही लवकर येणं जाणं. भाऊजाईने कॉफी बनवली, हे बघा कॉफी बघा, त्याच्यात कॉफीच टाकलेली तिने, दूधच उकळून आणले. मी म्हणलं काय अगं तू असं का केलं, तर ती म्हणली भाऊ नणंद आली ना त्या खुशीमध्ये मी विसरूनच गेले कॉफी टाकायचं त्याच्यात, असं झालं तिचं. मग तिने पाणी दिलं, ती म्हणत होती नको मला पाणी, मी इथून तर आली इथल्या इथं शंभर मीटरच्या अंतरावर, मला कशाला पाणी देते. पण ती म्हणली घ्या हो, दिली तिने जबरदस्ती पाणी. मग भाऊजाईने आणलं हळदी कुंकू लावायला मला. चालू झालं आमचं हळदी कुंकवाचं भाऊजाईचं. तिने काय असा हात मोठा केला की म्हणलं माझं सगळं तोंडच झाकून टाकलं, म्हणलं तू माझं तोंडच दिसेना. <laughs> काही नाही हो, लई फ्रेंडली आहे भाऊजाई माझी, खूप छान आहे. आणि असं छान वाटतं, असाच परिवार राहिला पाहिजे, अशीच भाऊजाई पाहिजे. आणि नणंद आणि भाऊजाईनी बहिणी बहिणीसारखं राहिलं पाहिजे, कारण त्याच्यामुळं वाद नाही होत एकमेकात, समजूतदारपणा पाहिजे आणि असं मैत्रिणीसारखं राहिलं पाहिजे. तर माझ्या बहीण भाऊजाईनी बघा मला ग्लास दिला आहे. मी मला मला ग्लास दूध प्यायला दिला आहे रात्री झोपताना. <laughs> ती म्हणली तुम्ही आजारी असताना तर झोपताना दूध एवढा एक ग्लास दूध पीत जावा आणि मग झोपत जावा. माझ्या भाऊजाईचं म्हणणं, म्हणून तुम्हाला छोटासा ग्लास दिला आहे. मग तिने माझ्या बहिणीलाही हळदी कुंकू लावलं आणि पाया पडले आमच्या दोघींच्याही. सांगायची गरज नाही तिला, प्रत्येक जिथल्या तिथं वस्तू करते ती. नंदांना म्हणजे कसं जपायचं असतं हे ह्या माझ्या भाऊजाईकडून म्हणजे असं घ्यायला पाहिजे सगळ्यांनी, की नंदांना कसं जपलं पाहिजे आणि नंदांनीही भाऊजाईला कसं जपलं पाहिजे. कारण कसं असतं, आपण कसं राहतो त्याच्यावर पुढचं कसं राहतं हे अवलंबून असतं. मग आमची मम्मी पण एकदम असं सासूसारखं राहत नाही, त्यांच्या आईसारखं राहते, म्हणजे त्यांची आईच आहे. तर तिला म्हणलं चल मी चालले आता, निघाले, जाऊ दे मला कामावर, मी आता निघाले कामावर, तर चला बाय. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला फॉलो करा. आणि आता आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चला सगळ्यांना बाय बाय आणि श्री स्वामी समर्थ सगळ्यांना बाय बाय.